गेल्या सात वर्षांपासून कोमात असलेल्या डॉक्टर तरुणीला तिच्या आई-वडिलांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी स्ट्रेचरवरच साई मंदिरात आणून तिला आजारापासून मुक्त करण्यासाठी साईंकडे साकडं घातलंय. मंदिराच्या इतिहासात प्रथमच घडलेला हा प्रसंग पाहून उपस्थित भाविकांच्याही डोळ्याच्या कडा पाणावल्या. सर्वांनी या तरुणीच्या आयुष्यासाठी प्रार्थना केली. डॉक्टर शीतल बाबाराव मुंगल असे या विदर्भातील वर्ध्याच्या तरुणीचे नाव आहे. शीतलने बालरोग तज्ज्ञ म्हणून एम डी पर्यंत शिक्षण घेतले. ती मुंबई येथील कोकिळाबेन रुग्णालयात बालरोग विभागात अतिदक्षता विभागाची प्रमुख म्हणून काम करत होती. सात वर्षापूर्वी रुग्णालयात काम करीत असताना ती पायऱ्यावरून पडल्याने कोमात गेली. या घटनेच्या अगोदर केवळ वर्षभरापूर्वीच तिचा विवाह झाला होता. मात्र देवाने तिचे आनंदाचे क्षण अल्पावधीतच हिरावून घेतले. शीतलला एक बहीण आहे. वडील राज्य परिवहन महामंडळातून कॅशियर म्हणून सेवानिवृत्त झालेत. त्यांनी शीतलच्या उपचारासाठी देशभरातील अनेक नामांकित रुग्णालयाचे उंबरठे झिजवले, मात्र यश आले नाही. अखेर त्यांनी तिला आपल्या वर्धा येथील घरी ठेवून तिची सेवा सुरू ठेवली. दरम्यान वडील बाबाराव यांनी त्यांचे मित्र आणि साई सेवक म्हणून साई दरबारी सेवा देणारे मुंबईतील उद्योजक भाटिया यांच्या विनंतीवरून डॉक्टर शीतलला रुग्णवाहिकेत घालून त्यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी थेट शिर्डी गाठली. आपल्या लाडक्या लेकीला तसंच बेशुद्धावस्थेत स्ट्रेचरवर घेऊन त्यांनी साई समाधीसमोर हजेरी लावली. आपल्या हयातीत आयुष्यभर रुग्णसेवा करणाऱ्या साईंनी आपल्या लेकीवर कृपादृष्टी करावी अशी प्रार्थना डॉक्टर शीतलच्या मातापित्यांनी साईकडे केली आहे. My news bureau, Shirdi.